लोकांचा क्षोभ होऊ नये म्हणून लोक काय करून देत असतात 140, हा भाग वेगळा. पण भुईमुग, सूर्यफूल, मोहरी, सोयाबीन ह्या सगळ्यामध्ये सोपं काय असेल तर सोयाबीन. ते बसले घुगे साहेब, सोयाबीन भुईमुग अवघड आहे फार, भुईमुग अवघड आहे. भुईमुगाचं विक्रमी उत्पादन घेतात पण अवघड आहे, अवघड सगळ्या गोष्टीनं. आणि दुसरी गोष्ट काय की सोयाबीनमध्ये काय वैशिष्ट्य आहे की देवानं असं काय निर्माण केलं, ते इतकं सुंदर निर्माण केले की त्याच्यामध्ये 40% प्रोटीन आहे, 40% प्रथिनं, 40% प्रोटीन कशात मिळत नाही, आणि 20% तेल. एवढं सगळं असलेलं एकमेव देवानं निर्माण केलेलं सुंदर धान्य आहे. इतर तुम्हाला सांगतो की कोण आजारी पडलं काय, कुठं चालतं हे सगळं? कन्फेक्शनरी, जे बिस्किटाच्या ऐवजी धंदे असतात ना त्यात चालतंय. आजारी पडलात ना तुम्ही हे घ्या, प्रोटीन्स घ्या, हे हॉर्लिक्स घ्या, अमका हॉर्लिक्स घ्या, तमकं घ्या, त्यात प्रोटीन्स आहेत. अहो एवढं एवढं असते प्रोटीन, 100 ग्रॅमचं असते, त्याला 300 रुपये घेतात. आणि आमचं सोयाबीन असतं ते 40 रुपयांनी जातं किलो, त्यात 40% प्रोटीन असतं. हे लक्षात घ्या, ह्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. आणि सोपं हो, इतर पिकांच्या तुलनेमध्ये सोपं आणि रिलायबल विश्वासार्ह पीक. त्यांनी आत्ता सांगितलं, मी गंमत केली एकदा गेल्या 15 दिवसांपूर्वी गेलो एका ठिकाणी, सगळं व्याख्यान झालं. एका शेतकऱ्याचं कसं करतात, काय नाही नांगरून तयार आहे, मग काय करतात तुम्ही? काय नाही, काय करत नाही, आता सोयाबीन थोडंसं आणि थोडा त्यात युरिया घालतो आणि फेकून देतो, झालं ते उगून येतंय तर ये ना तिकडे येतंय, मग किती येतंय? 3 क्विंटल मिळतंय म्हणला. म्हणजे जसं सरासरी 3 क्विंटल 4 क्विंटल याचं कारण म्हणजे अशी वृत्ती जास्त आहे की नांगरायचं म्हणजे खर्च कमी आणि त्यात फेकून द्यायचं, येईल ते घ्यायचं, एकरी 3 क्विंटल. पण सरांनी सांगितलं तसं नाही का करू, तसं करू नका. 3 प्रकार सांगितले त्यांनी. काय सांगितलं? एक पेरणी करून करा, किंवा ब्रॉड बेड करा, किंवा तरी टोकन करून द्या, किंवा सरळ दुचाकी पापणी करा. हे करून सांगितलं की त्यात फक्त खतं घाला. खतं कशी घाला सांगितलं त्याने? त्याने एक सांगितलं की आपल्याला 10-26-26 घेतलं 2 गोण्या तरी पुरते. 10-26-26च्या 2 गोण्या घ्या, जोडीला 10 किलो बेन्सल्फ घ्या, अधिक 10 किलो तुमचं काय घ्या, मॅग्नेशियम सल्फेट घ्या, आणि अधिक 10 किलो मायक्रो. तुम्हाला सगळं पाठवणार आहे साहेब, मी सगळ्यांना हा पॉवर पॉईंट पाठवून देतो, काही लिहून घेऊ नका, सगळ्यांना पाठवणार आहे, तुमच्याकडे देतो, तुम्ही पाठवून द्या त्यांना.
आणि त्या बॉक्समध्ये पण आहे, बॉक्समध्ये पण आहे.
हां, बॉक्समध्ये पण दिलं, आम्ही बॉक्स देणार आहे, त्यांना देणार आहे सगळं ते. तर ते सगळं केलं की काय नाही, 10-26-26च्या 2 गोण्या, अधिक 10 किलो बेनसल्फ घ्या, अधिक 10 किलो मॅग्नेशियम सल्फेट घ्या, आणि अधिक 10 किलो सूक्ष्म अन्नद्रव्याचं मिश्रण. हे घेतलंच पाहिजे तर तुमचं उत्पादन वाढणार. आपलं लक्षात ठेवा, एकरी 20 क्विंटल याने उल्लेख केला आहे, मला त्याला बांधील राहिलं पाहिजे. आणि मला खात्री आहे कारण रवींद्रने तर 23 क्विंटल काढलं, रवींद्रनं 23 क्विंटल काढलंय म्हणजे मला ती खात्री इथं काढणार लोक तिथं बघून. ऑर्गनायझेशन सगळं महत्त्वाचे आहे. आणि साहेब आहेत नाही, हे आहेत ना पंडित साहेब, हे मार्गदर्शन करायला इतके सक्षम आहेत. हे केलं पाहिजे, हे घेतलं तर तुम्हाला मिळणार, नाही ते मिळणार नाही. आम्ही काय सांगितलं, सरांनी एक सांगितलं की युरिया घ्या, किती अर्धा गुणी घ्या, सुपर फॉस्फेट घ्या, म्हणजे 10-26 नको असेल तर, किंवा घेऊ सुद्धा नका, 10-26 आणि सुपर फॉस्फेट किती घ्या, 4 गुणे घ्या. 4 गुण्यातून बघा म्हणजे 30 किलो तुम्हाला फॉस्फरस मिळतो, 7 चौक 28, आणि त्यातनं कॅल्शियम मिळतो. कॅल्शियम किती मिळतं, 10 चौक 40 किलो कॅल्शियम. एरवी कॅल्शियम कशाने घालत नाही आपण, ते कॅल्शियम फार आवश्यक. आणि 12 ते 6 चौक 24 किलो सल्फर मिळतं. हे 3 द्रव्य एकत्र मिळणारं म्हणजे सुपर फॉस्फेट आहे. म्हणजे खरोखरी फार सुंदर आणि स्वस्तात मिळतं. 500 रुपयाला एक गोळी मिळते, 2000 रुपये हे होतं. आणखीन युरियाचे फार तर 125 रुपये होतात. आणि एक पोटॅश घ्या, एक पोटॅश घ्या, अर्धा गोळी, एक गोळी घ्या, एवढं घ्या. पण सूक्ष्म अन्नद्रव्य घालायचं, सल्फर घालायचं, कारण सल्फरशिवाय सोयाबीन चांगलं होऊ शकत नाही. हे घातलं तर परिपूर्ण होतं आहे. परिपूर्ण अन्न घाला. कारण एका शब्दात सांगितलं, कोण घालते का हो? मी सोया याच्यावरती सेंद्रिय शेत जर बोलत बसत नाही आता, पण हे करू शकतो आपण. तुमच्याकडे मेंढरं असतात, काल बघितलं, मेंढरं बसवा ना, मेंढरं बसवा की, मेंढरं बसवलं की भरपूर ते मूत पडते, ते लेंड्या पडतात, ते लेंड्या काय लक्षाला विरघळत नाहीत काय नाहीत, आणि पुष्कळ करतात अशा गोष्टी. आणि दुसरी गोष्ट, सोयाबीन आणि तूर जर घेतलं ना कॉम्बिनेशन, 6 ओळी सोयाबीनची एक तूर, ते तुरीची मुळं खोल खोल जातात, ती कुळं आतच राहतात, ती काय कोणी बाहेर काढून नेत नाही, तुरकाटे नेतो, तुरीच्या पानं खाली पडतात आणि त्याचा चांगला मल्च होतो. 1 इंचा 2 इंचा चालताना असं वाटतं गाडीवरून चालतोय. तूर अधिक सोयाबीन घ्या, 4 ओळी सोयाबीनच्या एक ओळ तुरीची घेतली चालते, त्या तुरीचा मोठा फायदा होतो, सोयाबीनची पण पानं पडतात, <clears throat> त्यातनं ऑर्गॅनिक कार्बन वाढतो. जरा विचार करून जर केली तर ऑर्गॅनिक कार्बन वाढवणं सुद्धा काय अवघड नाही, काय नाही. असं करूया. त्याच्यावर प्रत्येक वार बोलत तेवढं कमी आहे, माझा विषय वेगळा आहे, <clears throat> तो आधी सांगायला सुरू करतो. <clears throat> काय करायचं आपल्याला, कसं सांगितलं, पेरणी कशी करायची सांगितलं, पेरणी किती लागते त्यांनी सांगितलं की अमकं करा, तमकं करा, तमकं करा. केव्हा करायचं महत्त्वाचं आहे, केव्हा करायचं, निघणार केव्हा आहे त्याप्रमाणे करायचं. माझं केव्हा निघणार आहे माझा लक्षात ठेवा. बाकी आत्ता पाऊस पडायला आपलं भाग्य आहे, एवढा चांगला सीझन मिळत नाही. मृग नक्षत्र पडायला लागला, ओली आहेत, असा आनंद होतो की लोक पेरणी करायला का नाही बा, पेरणीला गेलेत, आनंदाची गोष्ट आहे, दुःख वाटलं नाही. आम्ही 500 किलोमीटर आणलो याचं मला दुःख नाही, पण पेरणीसाठी गेलेत म्हणून आलं नाही, ते कारण आम्हाला फार चांगलं वाटतंय. पेरणी सोडून ते येणं माणसं अवघड आहे, पण येतात माणसं, करतात. केव्हा करायची पेरणी की पुढचं लक्षात ठेवायचं, जात कशी ठेवा. आता आपण 15 जून आहे, आज 16 जून आहे, 15 जून, 15 जुलै एक महिना, 15 ऑगस्ट.